ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत राजकीय भूकंप, जयंत पाटील यांचे माजी समर्थक बाळासाहेब होनमोरे यांचा भाजपात प्रवेश. मिरज विधानसभा मतदारसंघात आज मोठा राजकीय धक्का बसला असून एकेकाळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते व जयंत पाटील यांचे निकटवर्तीय तसेच मिरज विधानसभा निवडणूक तीन वेळा लढलेले बाळासाहेब होनमोरे यांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. मुंबई येथील भाजप पक्ष कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश पार पडला.
यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांच्यासह अस्मिता बाळासाहेब होनमोरे, सोनी माजी सरपंच राजेंद्र माळी, विष्णुपंत आनंदा पाटील आदी मान्यवरांनीही भाजपात प्रवेश केला. कार्यक्रमात बोलताना बाळासाहेब होनमोरे यांनी भारतीय जनता पार्टीची विचारधारा, पक्षाचे संघटन आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण तसेच मिरजेचे आमदार सुरेश खाडे यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत भाजपात प्रवेश केल्याचं सांगितलं. या पक्षप्रवेशामुळे मिरज व सांगली जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. विशेषतः आगामी जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच हा निर्णय घेतला का, याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे. भाजपला ग्रामीण भागात बळकटी मिळण्याची शक्यता असून राष्ट्रवादी काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.